हॅलो फ्रेंड्स, सुवर्ण ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता मी आलेली आहे माझ्या माहेरी. आधी मी सासरी राहिली दोन तीन दिवस आणि आता आलेली आहे माहेरी. तर मित्रांनो, मी माझ्या आईचं घर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी जे बसलेली आहे हे आहे आमच्या माझ्या आईच्या घरचा हॉल. आणि या ठिकाणी पहा, हा आरव ओजस झोपलेला आहे आणि दुसऱ्या बेडवर झोपलेला आहे आरव. माझ्या आईकडे दोन बेड आहे, तर एका बेडवर ओजस आणि एका बेडवर आरव झोपलेला आहे. त्यांच्यासाठी पाळणासुद्धा बांधलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि म माझ्या आईचं घर खूप जुन्या पद्धतीचं आहे, म्हणजे जुनं आहे मावदाचं, म्हणून ते थोडंसं जुनं जुनट वाटत आहे. तर या ठिकाणी हा हॉल आहे, मी ज्या जे दाखवत आहे तुम्हाला ते. आणि त्यानंतर ही बाहेरची रूम आहे, तो दरवाजा आहे बाहेर जाण्याचा. त्यानंतर हा हिरवा जो कलर दिसत आहे हे आहे माझ्या आईच्या घरचं किचन. पाहू शकता तुम्ही, भांडे वगैरे सुद्धा लावलेले आहेत. आणि हे घर धाब्याचं आहे, त्यामुळे आणि जुन्या पद्धतीचं आहे, का त्यामध्ये काही सुधारणा केलेली नाही आहे, म्हणून हे असं दिसत आहे. त्यानंतर हा छोटासा हौद आहे आणि मोठं बाहेर अंगण आहे, पाहू शकता तुम्ही. माझे बाबा अंगणात झाडू लावत आहे आणि पाणी वगैरे सुद्धा तिथंच गरम करतात. आणि ही आहे छोटीशी अडगडीची रूम, म्हणजे आपण तिथं काही सामान ठेवू शकतो. आणि ही आहे माझी ताई. माझी ताईसुद्धा दिवाळीसाठी घरी आलेली आहे आणि ताई पूजा करत आहे. आईकडे आल्यावर मला तर फक्त आरामच आहे. तर मित्रांनो, हे आहे माझ्या आईचं मोठंसं आणि जुनाट पद्धतीचं घर. तुम्हाला माझ्या आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.